हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सगळ्यांना सगळ्यात आधी very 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 good morning. कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहात. आणि चला मग आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ॲक्च्युली आता वाजलेले आहे पावणे नऊ, म्हणजे मला असं वाटते पावणे नऊ वाजून पाच मिनिट पण झालेले असतील. आणि श्रीला आत्ताच उठून आलेली आहे, कारण की ना नऊ वीसला तरी घरातून निघावं लागतं त्याच्या स्कूलला जाण्यासाठी. साडेनऊची स्कूल आहे. ठीक आहे, चला आता एवढं वर्ष आहे जरा निवांत, नेक्स्ट इयरला तर खूप धावपळ असणार आहे अजून, बट ठीक आहे. सो त्याला मी उठवलेलं आहे, ब्रश करायला दिलेला आहे आणि आता त्याची टिफिनची तयारी करायची आहे. सो बऱ्याचदा आपल्याला ना मुलांना टिफिनला काय द्यावं हे सुचतच नाही, कारण की त्यांना पण आवडलं पाहिजे. आणि श्रीचं तर असं आहे की वेगळं काहीतरी दे. त्याला सध्या भाजीपोळी नको असते, कारण की घरी आल्यावर मग मी भाजीपोळी खाईन असं तो म्हणतो. सो त्यामुळे त्याला भाजीपोळी तर द्यायची नाहीच आहे. आता बघूयात की झटपट असं काय होतं. आता तर खरं तर मला त्याला आंघोळीला पाणी ठेवायचं आहे, चहा पण ठेवायचा आहे, कारण की तो कधीतरी दूध पिऊन जातो किंवा कधीतरी एखादं चहा टोस्ट खाऊन जातो. सो त्याच्या मूडवर डिपेंड असतं. पण आता मी एका साईडला चहा, एका साईडला पाणी आणि आता त्याच्या टिफिनची तयारी करते. सो बघा मग आज मी आज झटपट तयार होणाऱ्या टिफिनसाठीचा म्हणजे काय करू शकतो तर तो पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करते.
चला मग आता मी लगेचच गॅस पेटवून इथे एका साईडला चहा ठेवलेला आहे आणि आता कांदा कट करून घेते, कारण की आज त्याच्यासाठी जो काही टिफिनचा मेनू आहे त्यासाठी मला थोडासा कांदा लागणार आहे. तर बघा त्याच्यापुरताच बनवणार आहे, त्यामुळे मग फक्त चतकुरच कांदा यूज करणार आहे, कारण काय हा कांदा खूप मोठा आहे आणि एवढ्या कांद्याची काही गरज नाहीये. फक्त एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर बघा मग मी इथे कट करून घेतलेला आहे आणि आता तो पातेल्यात टाकून घेतला. आता पातेल्यात टाकल्यानंतर त्यामध्ये मी बेसन पीठ टाकणार आहे थोडंसं. तर बघा मग मी इथे बेसन पीठ काढून घेतलं. आता बेसन पीठ काढून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद, मीठ हे टाकायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडीशी मिरची पण टाकू शकतात, पण मी काय आता इथे मिरची टाकणार नाहीये. फक्त हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ओवा टाकणार आहे थोडासा, असं क्रश करून हातावर, म्हणजे जरा त्याने थोडीशी टेस्ट येते. आणि थोडीशी वरून मी कोथिंबीर टाकणार आहे आणि पाणी टाकून ते आता मला हलवून घ्यायचं आहे.
तर बघा लगेचच मी ते साईडला तवा सुद्धा ठेवून घेतलेला आहे आणि चहात दूध सुद्धा टाकलेलं आहे. मी म्हटलंच आहे की आता ह्या दहा ते पंधरा मिनिटात मला खूप पटपट पटपट सगळं आवरून घ्यायचं आहे, म्हणजे श्री स्कूलवर टाईमवर जाऊ शकेल यासाठी, कारण की लेट व्हायला नको. ॲक्च्युली तो आलाय वाटतं ब्रश करून. सो चला मग मी तो आलेला आहे की नाही ते बघते.
तर बघा मग श्री ब्रश करून येत आहे, हो की नाही रे? झोप झाली तुझी बाळा? स्कूलला जायचं ना? मग सगळ्यांना म्हण हाय, बोल श्री स्वामी समर्थ
हाय, Shri Swami Samarth.
आणि बोल त्यांना good morning.
Good morning.
So मग आता आपण पटपट आवरू, बॅग वगैरे सगळं बॉटल वगैरे आणून ठेवू, ठीक आहे ना? अजून आणलंय का? कधी? माझं लक्ष नव्हतं का? बरं बरं, बॉटल पण ठेवली का किचनवर? बरं ठीक आहे, चल मग मी आता पटपट आवरते तुझं टिफिनचं. आणि मी म्हटल्याप्रमाणे बघा इथं मी त्याला जे टिफिनला करायचं होतं तर ते सगळं मिक्स केलं. बघा बेसन पीठ, कांदा, चवीनुसार मीठ आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. सो आता मी पटापट धिरडे करते, साधे आणि सोपे, हो की नाही श्री? जे श्रीला टिफिनला न्यायला खूप आवडतं.
आवडतं.
काय करतोय?
कोथिंबीर ठेवतोय.
कोथिंबीर ठेवतोय फ्रीजमध्ये. बरं बरं ठेव, चल पटपट. हा तर बघा श्री पण सकाळी सकाळी मला नेहमी हेल्प करत असतो, हो की नाही बाळा? हम्म. चल हो साईडला चला, तर मला पटकन करू दे, ओके ना? हम्म.
तर चला मग आता मी त्याच्यापुरता पटकन तव्यावर धिरडं करून घेते. चहा गाळून घेतलेला आहे मी, तोपर्यंत ते थंड होईल तोपर्यंत त्याच्यापुरता एखादे धिरडं रेडी होऊन जाईल, कारण की तो काही जास्त काही घेऊन जाणार नाहीये. छोटे छोटे दोन किंवा एकच मोठं केलं तर मोठं. सो चला मग मी पटकन आता तव्यावर टाकून घेतलं थोडंसं तेल टाकून आणि त्याचा अपीअरन्स कसा आहे ते दाखवते. तोपर्यंत बघा श्रीने छान असं इथे टिफिन बॉटल सगळं वरती काढून ठेवलेलं आहे. म्हणजे टिफिन बॉटल बॅग ह्या गोष्टी जरा तो सकाळी सकाळी मला हेल्प करतो, त्यामुळे बरं असतं. बघा लगेच त्यांनी मला भांडं पण दिलेलं आहे आणि त्याला जो काही सॉस न्यायचा आहे तर तो सुद्धा त्यांनी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेला आहे. आणि बघा मग इथे अशा पद्धतीने एक साईडनी धिरडं व्यवस्थित फ्राय झालं की मग ते आता आपल्याला उलटं करायचं आहे. ॲक्च्युली पहिलं थोडं व्यवस्थित होत नाही, कधी कधी चिपकतं, पण दुसऱ्यापासून तवा सेट झाला की छान होतं. तर बघा मग मी इथे हे उलटून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने श्रीचा टिफिन रेडी झाला. सो आता मग मी पटकन आवरून त्याला स्कूलला सोडून येते.
तर बघा मग बऱ्यापैकी आता व्हिडिओ शूटचं काम वगैरे झालेलं आहे. ॲक्च्युली आज ना नेहमीपेक्षा थोडं कमी झालेलं आहे, कारण लाईट जात होती सारखी सारखी. सो त्यामुळे एडिटिंग आणि अपलोडिंग आजच्या व्हिडिओचं एवढंच केलेलं आहे, बाकी काही केलेलं नाही आहे. आणि श्री स्कूलमधून आलेला पण आहे. जेवण वगैरे आमचं दुपारचं झालं. ॲक्च्युली आता ना सव्वा दोन वाजलेले आहेत आणि म्हटलं चला थोडंसं काम आहे तर ते करून घेऊयात. आणि श्री इथे होमवर्कला बसलेला आहे, हो की नाही बाळा?
हाय कर मग त्यांना.
हाय.
आणि आता बघा मी काय करते ॲक्च्युली, हा कपडा दिसतोय तुम्हाला, तर हा मी ना देव्हाऱ्यामध्ये खाली वस्त्र ठेवण्यासाठी आणलेला आहे. खूप दिवसापासून चाललं होतं घेऊन यायचं, कारण आधीचं खराब झालं होतं ॲक्च्युली ना, ते वेल्वेटचं होतं, तर ते धुवून धुवून ना तर वरचं लेअर मऊ निघून जात होतं, म्हणजे क्वालिटी चांगली नसेल ॲक्च्युली, माहीत नाही. ते पण मी मीटरवरच आणलेलं होतं, पण मग खूप दिवसापासून चालू होतं की दुसरं घ्यायचं आहे. सो फायनली हे घेतलं. तर मग मी घेताना आता काय केलेलं आहे ॲक्च्युली, एक मीटर आणलेलं आहे बघा. आणि मग आता त्याचे ना किती होतात बघूयात. तसंच माझा देवारा खूप असा मोठा पण नाही आहे, त्यामुळे पाच सहा होतील असं मला वाटतंय, नाही काही पाच सहा, तर बघूयात आता किती होत आहे, त्यानुसार मग कटिंग करायला. सो म्हटलं चला मग आता श्री होमवर्क पण करतोय, तर त्याचं होमवर्क घेता घेता आपण कटिंगही करूयात. त्याचबरोबर आता आमचं फ्लिपकार्टचं पार्सल आलं होतं. हो की नाही रे बच्चा?
हाय.
काय आलं रे पार्सलमध्ये? काय म्हणतात त्याला?
बेशक.
बेडशीट नाही म्हणत रे त्याला, कवर म्हणतात सोफ्याचे. काय म्हणतात?
कवर.
हां, तर सोफ्याचे कवर मागवले होते. ॲक्च्युली इथे येऊन ना आता जवळजवळ एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. आणि जे स्टार्टिंगला घेतले होते ना तर तेच यूज करत होतो, कारण की ना ते तीन तीन टोटल म्हणजे असं असं एक संपूर्ण एक इथे टाकायला एक तिथे टाकायला असे दोन आणि अजून एक एक्स्ट्रा होतं. त्यामुळे मग मी धुतानी खालचं धु धुवायची पहिल्यांदा, मग बॅक साईडचं नंतर धुवायचं, म्हणजे चेंज करून. तर मग वर्षभर गेले ते ॲक्च्युली, ते अजूनही चांगले आहे, पण आता मलाच कंटाळा आला की ते यूज करून करून. सो त्यामुळे मग मी हे ऑनलाईनच मागवले होते. तर एकदा जवळून तुम्हाला क्वालिटी दाखवते. ॲक्च्युली श्रीचा होमवर्क चालला आहे, सगळे बुक्स काढून ठेवलेले आहे त्यांनी. आणि खरं तर ना नवीन कवर टाकल्यामुळे त्याला जास्त इंटरेस्ट आला आहे, हो की नाही रे बच्चा?
हम्म.
कसं आहे रे कवर, तुला आवडलं?
भारी. हम्म.
हां, आता फक्त त्याला उषा मॅच होत नाही आहे, बघूयात. ठीक आहे चला, माझ्याकडे अजून एक आहे याचं कवर उषांचा, त्या किंवा ठीक आहे म्हटलं कॉन्ट्रास्ट पण जरा छान दिसतील. ॲक्च्युली मी मागवताना विचार केला नाही, पण मग वेगळा कलर मागवला, कारण की ना तोच कलर बघून बघून ना कंटाळा आला होता. म्हणजे आता व्हिडिओमध्ये ना ॲक्च्युली तो ब्ल्यू दिसतोय, पण तो एकदम ब्ल्यू पण नाही आहे, असा थोडासा ना मोरपंखी टाईप आहे बघा, जवळून तुम्हाला दिसेल नाहीच वाटतं, तो आहे ना ब्ल्यूच दिसतोय, पण छान वाटते. म्हटलं चला वेगळं, तेच तेच यूज करून कंटाळा आला. आणि सोफ्याला मॅचिंग पण घेऊन म्हटलं चला तो ब्राऊन ना किंवा रेड असंच काहीतरी कलर येईल. सो मला असं वाटलं की चला वेगळं काहीतरी छान दिसेल. सो मला आवडलं आहे. सो तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की हे नवीन जे सोफ्याचे कवर आहेत तर ते म्हणजे सूट होत आहे की नाही, कसे वाटतात वगैरे. आणि ना खरं तर ऑनलाईन मागवलेलं आहे, त्याची क्वालिटी पण खूप छान आहे, बऱ्यापैकी जाड आहे बघा, म्हणजे लवकर असं गोळा वगैरे होत नाही आहे. पण आता ते एक धुण्याने धुतल्यानंतर कळेल, पण तरी पण असं मला वाटतंय की ते छानच आहे असं. सो बघूयात आता यूज केल्यावर कळेल. आणि खूप महाग पण नाही, ॲक्च्युली मी हे चारशे रुपयाला घेतलेलं आहे, म्हणजे वरती जे लावलेलं आहे ते पण आणि खालचं पण, म्हणजे टोटल पूर्ण चारशे रुपयाला, म्हणजे चारशे वीस का एकवीस असं काहीतरी रुपये होते. ऑनलाईन घेतलेलं आहे फ्लिपकार्टवरून.
जर तुम्हाला कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकतात, कारण की बऱ्यापैकी जाड आहे. माझ्या आधीचे जे होते ना तर ते मी असेच होते रेग्युलर, मी ते काय ऑनलाईन घेतलेले नव्हते. त्याच्या क्वालिटीपेक्षा ही क्वालिटी मला जरा छान वाटते. सो बघूयात यूज करून, आणि तुम्ही घेऊ शकतात. जर कोणाला हवी असेल तर मला कमेंट करा, मग मी तुम्हाला ती लिंक शेअर करते.
तर चला मग आता मी म्हटल्याप्रमाणे जे काही देवाऱ्यासाठी वस्त्र आणलेलं आहे तर ते मी लगेचच आता इथं बसल्या बसल्या कटिंग करून घेते, म्हणजे श्रीचा होमवर्क होतं माझं ते काम तरी होईल. तर बघा मग माझं आधीचं जे होतं ना तर ते ठेवून मी आता डायरेक्ट इथे त्या साईजचे रेडी करून घेते. तर त्याची जी काही डिझाईन आहे ना तर ती उभी मॅच होते, तर म्हणून मग मी ते उभी घडी घालते. आणि श्रीला पण इंटरेस्ट आलेला आहे की आई काहीतरी करते आणि आईला हेल्प करावा, सो त्यामुळे तो सुद्धा आलेला आहे मला धरू लागायला. बट ठीक आहे, चला आता ह्या पद्धतीने मी फोल्ड केलेला आहे आणि बघते किती होत आहे. तर मला असं वाटतं की हे बघा ह्या पद्धतीनेच ठेवलं ना तर तीन तीन म्हणजे एट अ टाइम दोन कट होते, कारण की डबल फोल्ड केलेला आहे आणि टोटल असे सहा होतील. तर बघा मग मी इथे हे कट करून घेतलं. ॲक्च्युली लांबीला ना आधीचे पण थोडेसे एक्स्ट्राच होते, त्यामुळे एवढं सफिशियंट पुरेल असं मला तरी वाटतंय. तर बघा मग मी इथून आता हे कट करून घेते आणि जे काही जॉईंट होतं ना तर ते सुद्धा कट करून सेपरेट करून घेते. म्हणजे टोटल ना आता इथे सहा तर रेडीच होणार आहे. तुमचं सुद्धा म्हणजे बघा एक मीटर कपड्यामध्ये सहा झालेले आहे. असं आपण जर सिंगल सिंगल घ्यायला गेलं तर ते खूप महाग पडतं, त्यामुळे मला तर असं वाटतं की मीटरवर ते परवडतंय आणि आपण आपल्या चॉईसनुसार आणू सुद्धा शकू. कारण की जर का रेडीमेड घ्यायला गेलं तर त्यांच्याकडे जेवढे ऑप्शन असतात तेवढेच आपण घेऊ शकतो, त्यामुळे मग हे बेटर आहे. तुम्ही सुद्धा घेऊन या, कमीत कमी पैशामध्ये जास्त रेडी होतील. तर बघा मग एकसारखे एक साईजमध्ये इथे मी कट करून घेतलेले आहे. ॲक्च्युली आता कडेला मला याला टीप पण मारायची आहे, बट बघूयात आता सध्या मी इथे कट करून तर ठेवते. तर बघा सगळेच इथे सेपरेट करते आणि असं काहीतरी वेगळं काम करत असले की श्रीला फार इंटरेस्ट येतो, तर तो होमवर्क ठेवून खाली आलेला आहे. ॲक्च्युली तो मला म्हणतोय की झालाय होमवर्क, तू चेक कर, बट ठीक आहे बघूयात आता किती झालेला आहे त्याचा होमवर्क आणि किती नाही ते.
तर बघा मग मी हे कट करून घेतलेले आहे एवढ्या साईजमध्ये, म्हणजे एवढ्या साईजचं मला देव्हाऱ्यासाठी लागतं. तसं मी साईडने फोल्ड करून टीप मारणार आहे. तर बघा मग एवढ्या साईजचंच होतं, तर किती सेंटीमीटर होतं ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवते इंचमध्ये, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा जे काही आडवं होतं ना तर ते अठरा इंच आहे म्हणजे रुंदी, आणि उभं जे होतं ते साडेतेरा होतं. म्हणजे एवढ्या साईजचं जर असेल तर एक मीटरमध्ये टोटल सहा होतात. बघा एक दोन तीन चार पाच सहा, सहा टोटल इथे कट झालेले आहे. सो भरपूर बरेच झालेले आहे, एक मीटरमध्ये बऱ्याच दिवस हे टिकतील पण. सो आता मग मी याला कडेला टीप मारून घेते. आपल्याला इथे लेस वगैरे काही पण आपण एक्स्ट्राचं लावू शकतो, पण मला असं वाटतं की हा जो काही कपडा आहे ना बघू शकतात खूप शायनी आहे, त्याला खूप अशी चमक वगैरे आहे, छान असं स्वस्तिक वगैरे आहे.
त्यामुळे मग लेसची काही गरज नाही. जर प्लेन कपडा असेल तर मग आपण लेस लावली तर ओके आहे, पण एवढ्या कपड्याला तर मला असं वाटतं गरज पडत नाही. सो मग मी पण आता सध्या तर लावत नाही आहे, पुढे मागे बघूयात लागली तर. तर आता मी इथे टिपा मारून घेते मग.
तर बघा, मी तुम्हाला आत्ताच म्हटलं होतं की मी टिपा मारून घेते, पण आज काय मला जमलेलं नाहीये. सो असं आता मी नेक्स्ट डेला पुढचं काम कंटिन्यू करेल. आणि चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि अजून एक म्हणजे आजची छोटीशी रेसिपी आणि सोफ्याचा कवर आणि हे जे काही देवासाठी वस्त्र आणलेलं आहे तर ते कसं वाटलं तेही मला कमेंट करून नक्की कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट बघेल. ठीक आहे. सो चला मग आता आपला आजचा छानसा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या sayalislifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.